हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 6 फेब्रुवारी 2024च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, वळूयात आपल्याच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, तर प्रश्न आहे, भविष्यातील संधीचा लाभ घेण्याच्या देशाच्या यादीत भारत कितव्या स्थानावर आहे? तर भारताचा क्रमांक 35वा आहे. तर भविष्यातील संधींचा लाभ घेण्याच्या देशाच्या यादीत भारताचा क्रमांक हा 35वा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भविष्यातील संधीचा फायदा घेण्याच्या देशाच्या यादीत कोणता देश प्रथम स्थानावर आहे? प्रथम स्थानावर ब्रिटन हा देश आहे. उत्तर आहे ब्रिटन. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, यावर्षीचा 76वा भारतीय लष्करी दिनाचा कार्यक्रम कोठे आयोजित करण्यात आला? तर उत्तर आहे लखनौ येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. उत्तर आहे लखनौ. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाचा 2021चा विठाबाई नारायण गावकर जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला? उत्तर आहे हिराबाई कांबळे यांना. तर महाराष्ट्र शासनाचा 2021चा विठाबाई नारायण गावकर जीवन गौरव पुरस्कार हिराबाई कांबळे यांना जाहीर झाला 2021चा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाचा 2022चा विठाबाई नारायण गावकर जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर 2022चा हा पुरस्कार अशोक पेटकर यांना जाहीर झाला होता. उत्तर आहे अशोक पेटकर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार 2023 कोणाला जाहीर झाला? तर उत्तर आहे डॉक्टर नारायण महाराज जाधव यांना. उत्तर आहे नारायण महाराज जाधव. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्र कृषी पणन महासंघाच्या वतीने मिलेट महोत्सव 2024चे आयोजन कोठे करण्यात आले? उत्तर आहे पुणे येथे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, लोकप्रिय उर्दू शायर मुनव्वर राणा यांचे नुकतेच नुकतेच कोणत्या ठिकाणी निधन झाले? तर उर्दू शायर मुनव्वर राणा यांचे लखनौ येथे नुकतेच निधन झाले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, ऑक्सफॅम या संस्थेने प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार जगातील गरिबी संपवण्यासाठी किती वर्षाचा कालावधी लागणार आहे? तर जगातील गरिबी संपवण्यासाठी 229 वर्षाचा कालावधी लागणार आहे. उत्तर आहे 229. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, मेघालय खेळाच्या पाचव्या आवृत्तीचे उद्घाटन कोणी केले? उत्तर आहे द्रौपदी मुर्मू यांनी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय नौदलात Director General of Naval Operations म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे व्हाईस ॲडमिरल AN Pramod यांची. तर उत्तर आहे व्हाईस ॲडमिरल AN Pramod यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय नौदलाचे कोणते जहाज नुकतेच बंद करण्यात आले? उत्तर आहे चित्ता. तर भारतीय नौदलाचे चित्ता हे जहाज नुकतेच बंद करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारताने लिथियमच्या उत्खनन व खाणकामासाठी कोणत्या देशाशी करार केलेला आहे? उत्तर आहे अर्जेंटिना. तर भारताने लिथियमच्या उत्खनन व खाणकामासाठी अर्जेंटिना या देशाशी करार केलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारत व कोणत्या देशाच्या नौदलामध्ये अयुथया हा सागरी सराव केला जातो? उत्तर आहे थायलंड. तर भारत व थायलंड देशाच्या नौदलामध्ये अयुथया हा सागरी सराव केला जातो. तर थायलंडबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. थायलंडची राजधानी बँकॉक, भाषा आहे थाई, राष्ट्रप्रमुख आहे दहावा राम, चलन आहे थाई बात.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पुंगनूर गाय ही मूळची भारतातील कोणत्या राज्यातील आहे? तर उत्तर आहे आंध्र प्रदेश. तर पुंगनूर ही गाय मूळची भारतातील आंध्र प्रदेश राज्यातील आहे. तर आंध्र प्रदेशबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती, जिल्हे आहे 26, भाषा आहे तेलुगू, राज्यपाल आहेत सय्यद अब्दुल नझीर, मुख्यमंत्री आहे YS Jaganmohan Reddy. Andhra प्रदेशची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झालेली आहे. तसेच विधानसभा जागा आहेत 176 + 58. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अस्त्रा क्षेपणास्त्र कोणत्या प्रकारचे क्षेपणास्त्र आहे? तर उत्तर आहे एअर टू एअर मिसाईल. तर अस्त्रा क्षेपणास्त्र हे एअर टू एअर मिसाईल आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतातील कोणत्या बँकेने ग्रीन रुपया मुदत ठेव सुरू केली आहे? उत्तर आहे SBI. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, PM E बस सेवा योजनेसाठी कोणते मंत्रालय जबाबदार आहे? तर उत्तर आहे गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्रालय. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, बर्नार्डो अरेवोला यांनी कोणत्या देशाच्या अध्यक्षपदाची शपथ घेतलेली आहे? तर उत्तर आहे ग्वाटेमाल या देशाची अध्यक्षपदाची शपथ घेतलेली आहे. उत्तर आहे ग्वाटेमाल. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारत व इराण यांनी कोणत्या बंदराचा आणखी विकास करण्यासाठी करार केलेला आहे? उत्तर आहे चाबहार बंदर. तर भारत व इराण यांनी चाबहार बंदराचा आणखी विकास करण्यासाठी करार केलेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.